सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड तालुक्यातील धसई ओजिवले येथे संतापजनक घटना घडली असून भारत स्वतंत्र झाल्यानंतर या आदिवासी बांधवांना वाडीत जाण्यासाठी रस्ताच नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. धसई गावच्या बाजूला ओजिवले कातकरी वाडी असून या वाडीत आदिवासी कातकरी समाज पन्नास कुटुंब राहत असून या वाडीत जाण्यासाठी येण्यासाठी रस्ता नसल्याने एका महिलेला बांबूच्या डोळीत घालून ओजिवले गावापर्यंत घेऊन जावे लागले. तेथे सरकारी रुग्णवाहिका आली होती, त्यात टाकून प्रसूतीसाठी नेण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जिल्ह्यात घटना घडली असून शासनाने गाव तेथे रस्ता असे जाहीर केले होते. मात्र धसई ओजिवले कातकरी वाडीत भारत स्वतंत्र झाल्यापासून रस्ताच नाही. ही गंभीर बाब येत्या विधानसभा निवडणुकीच्या आधी लोकप्रतिनिधी यांनी लक्षात घ्यावी, अन्यथा निवडणुकीत ओजिवले वाडीत पुढारी यांना येऊ देणार नाही असे गावकरी यांचे म्हणणे आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.